प्रभाग 12मध्ये भाजपची धडाकेबाज एंट्री. सागर फडके, आशाताई बुलबुले यांचा होम टू होम प्रचार, मतदारांकडून तुफान प्रतिसाद. नगर परिषद निवडणुकीत प्रभाग क्रमांक 12मध्ये भाजपच्या सागर फडके व आशाताई बुलबुले यांच्या प्रचार मोहिमेला जोरदार सुरुवात झाली आहे. दोन्ही उमेदवार होम टू होम पद्धतीने थेट मतदारांशी संवाद साधत असून संपूर्ण प्रभागात उत्साहाचे वातावरण दिसत आहे. अंतर्गत कॉलनी, उपनगर, मुख्य रस्ते आणि नव्या वसाहतींमध्ये चालू असलेल्या घराघरातील प्रचाराला महिलांचा आणि युवकांचा लक्षणीय सहभाग मिळत आहे. भेटीदरम्यान उमेदवारांनी रस्ते, ड्रेनेज, पाणीपुरवठा, नाना नानी पार्क आणि स्ट्रीट लाईट सारख्या पूर्ण झालेल्या विकास कामांची माहिती देत भाजपच्या कार्यकाळातील कामगिरी समोर ठेवली. प्रभागाचा विकास गतिमान आहे. पुढील 5 वर्षांत प्रभागाचा चेहरामोहरा बदलू, असा विश्वास फडके आणि बुलबुले यांनी व्यक्त केला. मतदारांकडून मिळणारा सकारात्मक प्रतिसाद पाहता प्रभाग 12मध्ये निवडणूक रंगतदार होण्याचे संकेत दिसत आहेत.
शेवगाव नगर परिषद निवडणूक 2025 या निवडणुकी निमित्ताने भारतीय जनता पार्टीच्या सर्व उमेदवाराचा व नगराध्यक्ष उमेदवारांचा प्रचाराचा शुभारंभ काल आपल्या लाडके आमदार मोनिकाताई राजळे यांच्या हस्ते काल करण्यात आला व आज आम्ही प्रभाग क्रमांक 12 या वॉर्डमध्ये आम्ही दोन्ही उमेदवार सोबत घेऊन आज प्रचाराला शुभारंभ केला. तर आम्हाला निश्चितच गेल्या 5 वर्षाचे कालखंडात जे काम विकास कामे केले त्या विकास कामाच्या जोरावर आम्ही ही निवडणूक परत लढवत आहोत. आम्हाला 100% त्याची आम्हाला पावती मिळेल ही खात्री आहे व प्रचारादरम्यान आम्हाला नागरिकांचा असा खूप प्रसिद्ध प्रतिसाद मिळत आहे आणि सर्व नागरिकांनी आता ही निवडणूक हातात घेतली असून निश्चित आमचा विजय सोपा होईल असं आम्हाला खात्री आहे. निवडणुकीच्या माध्यमातून आम्ही मागच्या वर्षीचे गेल्या 5 वर्षाचे कामं राहिले आहे, पेंडिंग कामं, जसे पिण्याची पाईपलाईन असेल किंवा इतर काही प्रमुख रस्ते असतील, हे विकास कामे आम्ही 100% पूर्ण करू असं आश्वासन आम्ही नागरिकांना देत आहोत व राहिलेले पूर्ण कामं लवकरात लवकर कसे पूर्ण होतील यासाठी आम्ही त्यांना खात्री दिलेली आहे.
प्रभाग 12 मधून भारतीय जनता पार्टीचे उमेदवार सागरभाऊ फडके आणि माझी सौभाग्यवती आशा बुलबुले व नगराध्यक्ष उमेदवार रत्नमाला फलके यांना भरघोस मताने विजय करा. कारण मागच्या 5 वर्षामध्ये सागरभाऊ फडकेने या वार्डामध्ये करोडो रुपयाचे कामं केले आहे. जे थोडीफार कामं राहिली असेल ते कामे ह्यावेळेस आम्ही पूर्ण करू. जनतेने ह्यावेळेस आमच्यावर विश्वास ठेवून जे आम्हाला प्रचंड सहवास दिला आहे, आमच्या प्रचार फेरीला मतदार उत्कृष्ट प्रतिसाद देत आहे. त्यामुळे आम्हाला खात्री आहे का सागर भाऊ फडके आणि बुलबुले हे प्रचंड मताने विजयी होतील. मोनिकाताईंनी जो आमच्यावर विश्वास ठेवून आम्हाला जी उमेदवारी दिली आहे आणि आमच्या प्रभाग 12 मधल्या मतदारांनी आमच्यावर पूर्ण विश्वास ठेवला आहे, त्यामुळे त्याच्या जोरावर आम्ही तिन्ही उमेदवाराला प्रचंड मताने तर मिळणारच आहे, पण आम्ही शेवगाव नगर परिषदच्या नगराध्यक्ष बी आमचा आणि पूर्ण सत्ता मोनिकाताईच्या मार्फत आम्ही नगर परिषदेवर झेंडा फडकणारच आहोत.